नमस्कार मित्रांनो, सध्या कलाविश्वात लग्नगाई सुरू होताना पाहायला मिळत आहे. आतापर्यंत आपण अनेक कलाकारांच्या सुनबाई पाहिल्या, मात्र आता आपण या व्हिडिओमधून नाना पाटेकर यांच्या सुनबाई कोण आहेत ते पाहूया. तर नाना पाटेकर यांनी नीलवंती पाटेकर यांच्यासोबत लग्नगाठ बांधली आहे. नाना पाटेकर यांना मल्हार पाटेकर हा एकुलता एक मुलगा आहे. तो वडिलांसोबत चित्रपटामध्ये काम करतो. तसेच तो दिसायला नानासारखाच दिसतो. त्यांनी प्रहार आणि लिटल ग्रँडफादर या चित्रपटामध्ये काम केले आहे. ते नानांच्या निर्मिती संस्थेमध्येही काम करतात. ते वडिलांप्रमाणे साधे जीवन जगतात. मल्हार पाटेकर हे खऱ्या आयुष्यात अजून सिंगल असून ते आता लवकरच लग्नबंधनात अडकणार आहेत. तर चला पाहूया कोणती आहे ती अभिनेत्री व काय आहे संपूर्ण माहिती. तर प्राप्ती रेडकर सोबत लग्नगाठ बांधणार आहेत. प्राप्ती रेडकर सुद्धा अभिनेत्री आहे. प्राप्तीने किती सांगायचंय तुला या मालिकेतून बालकलाकार म्हणून काम करत अभिनय क्षेत्रात पदार्पण केले. तिला माधुरी मिडल क्लास, जयस्तुते, तू माझा सांगाती या मालिकेत उत्तम अभिनय केला आहे. तसेच प्राप्ती हिने मराठी, हिंदी मालिका आणि मराठी चित्रपट यासोबतच तिची काही मराठी व्हिडिओ गाणी खूप प्रसिद्ध झाली आहेत. यामध्ये दर्याचा राजा, सण नारळी पुनवेचा, लव तू करशील का या गाण्याचा समावेश आहे. तसेच प्राप्ती रेडकर आणि मल्हार पाटेकर या दोघांना मिळून बऱ्याच गाण्यामध्ये उत्तम काम केले आहे. तेव्हापासून त्यांची घट्ट मैत्री झाली होती. आता हे दोघे लवकरच लग्नबंधनात अडकणार आहेत. तर मित्रांनो, नाना पाटेकर यांच्या सुनबाई प्राप्ती रेडकर व्हाव्यात का, याबाबत तुमची काय प्रतिक्रिया आहे कमेंट करून नक्की सांगा. अशा चालू घडामोडी पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.